पुण्यात गर्भवतीच्या झालेल्या मृत्यू प्रकरणी राज्य महिला आयोगाची पुण्यात बैठक सुरू झाली आहे. त्यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झाल्यात. या बैठकीत राज्य सरकारचा अहवाल सादर करण्यात येणार आहे. अहवालात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपकाही ठेवण्यात आलाय. या बैठकीत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याशीही चर्चा करणार आहेत. त्यामुळे महिला आयोग नेमकी आता काय कारवाई करणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर याच संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे. तर अक्षय, काय सांगाल, आता रुपाली चाकणकर अमितेश कुमार यांच्या भेटीला गेलेले आहेत, तर तिकडची काय परिस्थिती?
निश्चितपणाने पुणे शहरातील महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर असतानाच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासह पुणे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी, ज्यामध्ये पोलीस उपायुक्त असतील किंवा अतिरिक्त पोलीस आयुक्त असतील, यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. एका बाजूला महिला सुरक्षेच्या बैठकीचा प्रश्न असला तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला दीनानाथ मंगेशकरमधील प्रकरणाच्या संदर्भात देखील याच बैठकीत चर्चा होणार आहे. कारण पुणे पोलिसांनी ससूनला एक वैद्यकीय अहवालासाठी एक पत्र दिलेलं आहे. त्यानंतर वैद्यकीय समितीकडनं राज्य शासनाला जो अहवाल देण्यात आलेला आहे याबद्दलची देखील चर्चा याच बैठकीत होणार आहे. त्यामुळे महिला आयोगाला देखील जो अहवाल वैद्यकीय समितीने दिलेला आहे त्या अहवालात नेमकं काय नमूद आहे का, रुग्णांकडनं रुग्णाच्या ज्या ईश्वरी भिसे यांच्या नातेवाईकांकडनं 10 लाख रुपयाची अनामत रक्कम घेतली होती का, तसंच त्यांच्यावर कुठले प्राथमिक उपचार मंगेशकरमध्ये झाले होते का ज्या दिवशी संपूर्ण घटना गेली, त्याचा अहवाल देखील याच बैठकीतनं समोर येण्याची शक्यता आहे.
जी जी जी
त्यामुळे माध्यम प्रतिनिधींना सध्या पोलीस आयुक्तालयाच्या बाहेर ठेवण्यात.
जी नक्कीच नक्कीच अक्षय, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.